धर बाई खा, धर खा खा. भूक लागली काय? सकाळ धरणं चारलं नव्हतं, खा मग पाणी पाजते तुला. फोन आधीचा फोन. हॅलो, बोल ना आधी.
हा, काय करते म्हणलं?
अरे काय नाही, गुरांना खायला घालत होते.
असं आहे होय.
हा.
आता काही नाही म्हणलं, जरा मोठी गाडी पाहिजे होती.
तुला?
हा, फिरायला जायचं होतं मित्रांसोबत उज्जैनला.
आणि मग ये की घेऊन जा की गाडीची चावी. अशी पण ती पडलेलीच असते, कोण चालवत नाही तिला. हाय.
बर बर.
हा ये की. कधी किती वेळात येशील?
येतो थोड्या वेळात येतो. अर्ध्या तासात.
लवकर ये, नाही तर मला मग रानात जावं लागन दुसरं काम करायला. हा ये लवकर ये.
येतो येतो येतो.
हा हा ये.
हो.
खा, पाणी आणते तुम्हाला. घ्या खाऊन. खा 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 खा, पाणी घेऊन येते. करायचं डायरेक्ट यायचं होतंस ना, तुला गाडीची चावी लागत होती तर.
हा का, म्हणलं फोन करून विचारू आधी तुला.
हा काय विचारायचंय? आणि हे बघ आधी तू चाललास, लय चांगली गोष्ट आहे.
येऊ का बा
कुठं जाणार आहेस फिरायला?
उज्जैनला?
अच्छा, उज्जैनला जाणार आहे. पण एक काम कर, मित्र लय नेऊ नकोस.
नाही ग, आम्ही चारच जण आहेत.
हा, आणि गाडी व्यवस्थित चालव.
अगं हो.
ही गाडी तुझ्या दाजीच्या नावावर आहे.
हो.
काय फाईन बसला तर त्यांना बसन, उगाच मला बोलतीन ते. हा हा धर चावी, आणि नीट सांभाळून जा आणि सांभाळून ये.
काय नाही होत, दे चावी.
हा जा.
वहिनी, कुठं चाललाय हा गाडी घेऊन?
अगं त्याचे मित्र ते उज्जैनला चाललेत फिरायला.
ए थांब, इकडे ये बाहेर.
अगं कशा?
इकडे ये बाहेर, बाहेर ये.
अगं जाऊ दे की त्याला, त्याच्याकडे काय काम आहे तुझं?
जाऊ दे की म्हणजे काय? कोणाला विचारून तुम्ही चावी दिली त्याला?
कुणाला विचारून म्हणजे?
मग कोणाला विचारून चावी दिली?
भाऊ आहे माझा त्यो.
अहो पण तुम्ही कोणाला विचारलं चावी द्यायच्या आधी?
मला कशाला कुणाला विचारायला लागतं? घरातली मी मोठी आहे, गाडी माझ्या नवऱ्याच्या नावावर आहे, मी कशाला विचारू कुणाला?
तुमच्या एकट्याच्या नावावर नाहीये, नवऱ्याच्या. यांनी पण दिलेत पैसे अर्धे.
अगं मग मी कुठं काय म्हणले?
मग मला विचारायचं ना, किंवा यांना विचारायचं. यांना विचारलं का तुम्ही?
अगं ह्याच्यात माझं तुझं आलंच नाही ना काय, आपलं हे सगळं.
अहो आपलंय मान्य आहे, पण मग विचारायचं ना यांना.
अगं माझा भाऊ काय सारखी नेतो का? किती दिवसात मागितली म्हणून मी दिली.
त्या दिवशी मी म्हणलेलं माझ्या भावाला द्यायची, तर काय म्हणल्या? नाही द्यायची, गाडीचं काम करायचंय.
अगं मग तेव्हा गाडीचं काम नव्हतं वय करायचं, मी काय खोटं बोलत होते का?
अहो काय किती खोटं बोलतात. गाडी इथंच पडलेली आहे, लावली का तरी गाडी आपण कामाला? तर गाडी कामाला लावली सुद्धा नाही.
अगं थोडंच काम होतं ते, तुझ्या नवऱ्याने घरी आणला होता तो मेकॅनिक नीट करायला.
अहो कुठं आणला होता त्यांनी? ते डिझेल भरून आले, तुम्ही म्हणल्या बाहेर लावायची कामाला गॅरेजला, कुठं लावली कामाला?
अगं बाई तुला, अगं तुला माहिती नाही, तू नव्हती घरी, तू कुठं बाहेर गेली होती.
अहो कुठं बाहेर गेले होते? हे बघा वहिनी, मी लग्न झाल्यापासून बघते, गाडी आम्हाला कमी म्हणजे आपल्याला कमी.
आणि हाच जास्त घेऊन जातो.
अगं मग काय बिघडलं नेलं तरी? माझा भाऊ आहे तो, आणि कोण आहे त्याला दुसरं सांग बरं माझ्याशिवाय.
अहो तुमचा भाऊ भाऊ आणि माझा भाऊ नाही का भाऊ? त्याला मी म्हणलं द्या तर काय म्हणल्या, नको नको.
अगं तू ना कशाला उग रायचं पाड करायला लागली बरं सांग बरं पायल. हा उगाच्या उगा भांडण्याचं कार करायला लागली बरं का तू.
आता याच्यात काय राईचा वहिनी हे बघा, याच्यात राईचा पहाड वगैरे काही नाही. तुम्हाला सांगितलंय माझं जाऊ द्या, पण ह्यांना विचारणं काम आहे ना तुमचं. हा एक तर आहे ना गाडी घेऊन जातो आणि त्याच्यात डिझेल पण भरत नाही.
अगं हे बघ, मला एकदा बी तो काय बोललेला नाही बरं का. माझा दीर कधीच माझ्या शब्दाच्या बाहेर नाही. उगा तू त्याचं कान भरू नको आणि काहीतरी भडकू नकोस.
अहो कधी कान भरवले? काय बोलताय तुम्ही?
मग आता तू बोलतीस नाही, तू बोलतीस तशी ना, नाही तू बोलायलाच
कशाला असले आरोप करताय माझ्यावर?
ऐक ना, ऐक ना, ऐक ना, अक्का अक्का, राहू दे, मी जातो, राहू दे, राहू दे, नका वाद घालू तुम्ही.
लागली तशी. तू थांब रे जरा, तू थांब. हा तू थांब म्हणलं ना, गाडी माझी आहे, मी बघते काय करायचं. तिचं काय, ती आता आली काना मागून जा आली आणि तिकट झाली काय? हा मी म्हणते मग
काना मागून आली आणि तिखट झाली. मग मी तेच म्हणते, लग्न झाल्यापासून बघते मी अजून एकदाही गाडीत बसले नाही.
आता काय खोटं बोलतीस ग? 100 वेळा फिरून आली की लग्न झाल्यावर किती वेळा गेलीस फिरायला, तरी म्हणते मी फिरले नाही.
कधी फिरायला गेलो? कायम आमच्या बरोबर तुम्हीच असता, कधी आम्हाला एकत्र फिरायला जाऊ दिलंय दोघांना?
आता बा मी कशाला तुमच्या मध्ये येऊ? आता काय असलं देवकार्य असलं काय, देवपूजा असली काय असलं, देवकार्याला जातोच की आपण देवदर्शनाला.
जाऊ द्या, तुम्ही आता ना जास्त काही बोलूच नका. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे का तुम्ही यांना विचारा ते आल्यावर.
हे बघ तू आहे ना मागून आलेली, तू लय टवटव वटा वटान टवटव करू नको. मी बघन त्यांना काय बोलायचं आणि काय नाही ते मी उत्तर देईन, मी उत्तर देईन.
मग विचारा ना, विचारा त्यांना.
ही गाडी माझ्या नवऱ्याच्या नावावर आहे, मी उत्तर देईन.
नाही नाही,
तू अजिबात मध्ये तोंड खुपसायचं नाही बघ, आधी सांगून ठेवते मी.
जोपर्यंत हे येत नाही तोपर्यंत मी गाडी घेऊन देणार नाही.
तू शांत बस, आवाज बंद कर, आवाज बंद ठेवायचा, आवाज खाली कर.
का बंद करू? मी नाही बंद करणार, माझा पण अधिकार आहे.
हा मी मोठी आहे, मला तू थांब रे, तू हो जरा इकडं.
राहू दे, ऐक ऐक ऐक, तू राहू दे चावी, मी जातो.
हा रागा बस, तू आहे ना शांत बसायचं. मी घरामध्ये मोठी आहे, तू जास्त मी मग माझं डोकं फिरवू नको, मी काय करेन मला लक्षात नाही.
तुम्ही मोठे आहेत, माझा पण अधिकार आहे.
हा
काय करणार आता? काय मारता का काय मला?
हे बघ मी तुला सांगून ठेवते, लहान आहे ना तर लहानासारखंच राहा, लहान तोंडी मोठा घास घ्यायचा प्रयत्न करू नको तू.
अहो कधी घेतलाय? माझं फक्त एवढंच म्हणणं आहे का यांना विचारल्याशिवाय गाडी न्यायची नाही.
अरे अरे, काय झालं, काय झालं वहिनी?
अहो काय सांगू भाऊजी तुम्हाला, आता ह्यो आधी आला, ह्याला उज्जैनला जायचंय, तर म्हणला मला गाडी पाहिजे.
हा,
म्हणलं अशी अशी पण पडू नये, जरा फिरली तर ती जरा सर्व्हिसिंग मध्ये राहणार ना.
मग द्यायची का मग त्याला गाडी?
मग दिली की मी.
तुम्हाला काही कळतं का नाही कळत?
काय झालं?
अहो आपल्याला त्या दिवशी माझ्या भावाला गाडी पाहिजे होती तेव्हा काय म्हणले, गाडी सर्व्हिसिंगला लावायची, गाडीचं काम करायचंय.
कसं आहे का तिचं होतं का नाही भाऊजी सांगा, तेव्हा काम होतं का नाही?
हा, होतं वहिनी काम, पण त्या टायमाला माझ्या पण मिळून तुम्ही गाडी द्यायला पाहिजे होती.
मग मी कुठं नाही म्हणलं होतं, काम होतं, मग काम झाल्यावर बोलायचं होतं, द्यायची होती ना.
पण आता आधीला गाडी द्यायची, पण विचारायचं होतं ना, मला तरी विचारायचं नाही तर हेल तरी विचारायचं.
काय म्हणले तुम्ही?
अहो विचारायचं, फक्त एकदा विचारायचं, बाबा गाडी न्यायची म्हणतोय आधी.
अहो भाऊजी मी घरात मोठी आहे,
अहो अहो हाय वहिनी, मी पण तुमच्या शब्दाचा मान नाही ठेवीत, पण आता वाटतं मान ठेवतो, शब्द मोडीत नाही असं मला म्हणायचंय.
मान नाही ठेवीत.
पण आता हाय बाबा, आपलं एकत्र कुटुंब आहे तर विचारलं पाहिजे सगळ्याला.
हे बघा भाऊजी, हे तुम्ही चुकीचं करताय. याच्या आधी कधीच मी तुम्हाला काय विचारलं नाही आणि तुम्ही हा प्रश्न मला केला नाही. हा
अहो वहिनी बरोबर आहे, पण आता लग्न झाल्याच्या पुढे सगळं बदलतच की हो.
झालं ना, झालं तुझ्या मनासारखं.
पण आज
कधी असं झालं नव्हतं बरं का, तू आल्यापासून भाऊजी सुद्धा माझ्या विरोधात जायला लागलेत.
हो वहिनी, असं काही नाही, तुम्ही काही पण आरोप लावू नका माझ्यावर.
जाऊ द्या.
ए तू पण ग बस. वहिनी कसं आहे, तुमच्या विरोधात नाही जातो आम्ही दोघं पण तुमच्या शब्दाचा मान ठेवतो.
नाही भाऊजी, चांगले पांग फेडलेत माझे.
जाऊ द्या, ऐका.
नाही वहिनी, वहिनी हात नका जोडू, रडू नका तुम्ही.
जाऊ द्या, वाद नका घालू तुम्ही. घे चावी, मी जातो. नका वाद घालू, राहू द्या.
ए आधी थम,
राहू द्या, नका वाद घालू.
ए अर्थम वहिनी,
गप्प बसा तुम्ही, धरा. आणि काय काम आहे ना ते गाडीचं करून घ्या पहिले, गाडी सर्व्हिसिंगला लावा.
जा आधी
अशी गाडी देणार होते का त्याला?
जा.
उद्या काही झालं गेलं म्हणजे परत म्हणणार का तुमच्यामुळेच झालं, गाडी सर्व्हिसिंग केली नाही.
आता एक 2 महिने पण नाही झालं गाडी सर्व्हिसिंग केलेली ना, अशी पण गाडी घरी पडूनच असती.
मग बरी त्या दिवशी माझ्या भावाला नाही देता आली, त्या दिवशी बरी तुम्हाला लावायची होती गॅरेजला.
अरे त्या टायमाला नुसतं काम आलं होतं तुझ्या. आता एक काम कर, आधीला जाऊन दे, आता आधीला फिरून येऊन दे. आधी फिरून आला ना तुझ्या भावाला न्यायची ना, नेऊन दे. माझं फक्त वहिनी एवढंच म्हणणं आहे, तुम्ही ऐकून घ्या. वहिनी रडू नका, ऐका.
आता नाटकच करणार त्या रडायच्या.
तू गप्प गप्प बसती का जरा? वहिनी माझं फक्त म्हणणं काय आहे, बघा आम्हाला काय गोष्टी लागल्या किंवा काय असलं, आपलं एकत्र कुटुंब आहे. मला फक्त एवढंच वाटतं की आपलं तुटाटूट व्हायला नको, व्हायला निघायचं नको, तिथपर्यंत नको यायला. तू बघा तुमचा भाऊ आला, तुम्हाला गाडी त्याला द्यायची असली तर तुम्ही आम्हाला विचारित जावा, हिला विचारित जावा. आणि आम्हाला ज्या गोष्टी पाहिजेत आम्ही तर तुमच्या शब्दाच्या बाहेरच नाही, तर त्यामुळे तुम्ही रडू नका. आपल्याला हे चाललंय, आपल्याला हे असं पुढं चलून द्यायचं आणि आपल्याला अजून आपल्या घराची प्रगती करायची.
मला वाटलं नव्हतं भाऊजी की तुम्ही असं बोलताय म्हणून.
ही दराची यावी आधी, दरची यावी, दर दर तसं नसतं. पण मी फक्त तुम्हाला सांगितलं वहिनी, फक्त आपल्या घराची बाबा एवढीच्या गोष्टी वाचून तटाटूट नाही झाली पाहिजेत, मला फक्त एवढंच वाटतं. मला एक सांग आता बरं, आधी आता तूच सांग बाबा, मी नाही तो आमचा, तुला मी काय केलंय चुकीचं केलं तुला वाटतंय का?
नाही.
अरे ठीक आहे बाबा, तू म्हणजे मी काय म्हणतो, तू नेली तुला गरज आहे म्हणून नेतोय, कुठे जायचं असलं तुम्ही गाडी नेताय, ठीक आहे. आज एक वर्ष 2 वर्षात तुमची पण गाडी होईल, तेव्हा ही आमची जुनी होईल, त्या टायमाला तुमची पण लागेल तेव्हा आम्ही घेऊन येऊ शकतो.
हा, कधी पण नेऊ शकता तुम्ही, त्याला काय.
त्यामुळे तू पण जास्त हे करण्यापेक्षा वहिनी फक्त बाबा म्हणायचं, तुम्ही विचारायचं नाही आम्हाला, तुम्ही आम्हाला सांगायचं की आधीने गाडी चालवली, तुम्ही मोठे आम्ही तेवढा तुमचा मान ठेवू. पण फक्त एवढंच बाबा की सांगत जावा, तुम्ही सांगत जावा, तू पण वहिनीला सगळं विचारत जा.
मला काय लागतं ते मी त्यांना विचारूनच करते ना हो.
आणि ज्या टायमाला आपली ताटाटूट होईल ना त्या टायमाला त्यांची नाही ना आपली नाही, कोणाचीच प्रगती होणार नाही. जोपर्यंत एकत्र आहे तोपर्यंतच प्रगती या. त्यामुळे लोकांच्या ह्याच्या त्याच्या सांगण्यावरून ऐकत नका बसू आणि आपल्याला घर तोडायचं नाही.
वहिनी मला असं नव्हतं हो म्हणायचं, माझं फक्त एवढंच म्हणणं होतं की त्या दिवशी मी तुम्हाला विचारलं तसं तुम्ही मला विचारायला पाहिजे होतं. त्यांच्या म्हणण्याचा उद्देश काय आहे की जे निर्णय घ्यायचे ना ते आपण एकत्र एकमेकांना विचारून घेऊ इथून पुढे, जसं आजपर्यंत घेत आलोय.
विचारण्यापेक्षा सांगत जावं वहिनी, तुम्ही मोठे आहेत, तुम्ही माझ्या आईच्या जागेवर येतं, त्यामुळे तुम्ही डायरेक्ट सांगायचं, विचारायचं नाही, सांगायचं बाबा असं असं.
आणि माझं चुकलं.
त्याचा अचानक फोन आल्यामुळं मला नाही सांगता आलं तुम्हाला.
बरं आता नका नका रडू, नका रडू, जाऊ द्या, माझं चुकलं,
जाऊन दे, रडायचं नव्हतं तुम्ही. बे चल बरं एक काम करा, चला तुम्ही वहिनी आधी तू
जाऊ द्या वहिनी. अहो तुम्ही नाही तर कोण समजून घेणार आहे? आपल्या सासूबाई असते तर वेगळी गोष्ट आहे.
जाऊ दे ताई, सोडून दे आता, जाऊ दे, चला.
चल, तू काय कर, जेवण करून जा आल्या सर सर मग जा.
आधी काही मनात ठेवू नको माझ्याबद्दल राग.
नाही ताई, नाही, काही नाही.
चल चल जेवून जा, चल.
अरे जेवण करून जा, चल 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 असू दे, 5 मिनिटं लागते,
नाही हो, पोरं थांबले तो चौकात.
असू दे 5 मिनिटात जेवून जा, चल.
चल.